नवरात्र हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि ऊर्जामय सण आहे. देवी दुर्गेच्या नऊ रूपांची आराधना करण्यासाठी दरवर्षी शरद ऋतूत हा उत्सव साजरा केला जातो. या नऊ दिवसांच्या काळात भक्त उपवास, जप, ध्यान आणि सतत देवीचं स्मरण करून आपले मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करण्याचा प्रयत्न करत असतात. उपवासाचा मुख्य हेतू फक्त अन्नत्याग नसून तो एक आध्यात्मिक साधना आहे, ज्यातून आत्मशुद्धी, आत्मसंयम आणि भक्तिभाव वाढतो. नवरात्रीमध्ये उपवास पाळण्यामागे आध्यात्मिक तसेच वैज्ञानिक दोन्ही बाजू आहेत. आध्यात्मिकदृष्ट्या उपवास म्हणजे स्वतःला सर्व भौतिक सुखांपासून काही काळ दूर ठेवणे. मन देवीच्या ध्यानाकडे केंद्रित होते. शरीराला जेव्हा रोजच्या सवयीतील अन्न, चव आणि साखरयुक्त पदार्थ मिळत नाहीत, तेव्हा मनाला जाणीव होते की खरी ऊर्जा बाह्य पदार्थामध्ये नसून आपल्या आत्म्यात आहे. ही जाणीव मनाला स्थिरता देते, अहंकार कमी करते आणि आत्मशक्ती जागृत करते. देवी durga ही शक्तीची, संयमाची व साधनेची प्रतीक आहे. म्हणून उपवासाद्वारे भक्त त्या शक्तीशी आपली एकात्मता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही नवरात्री उपवास हा खूप महत्त्वाचा आहे. ऋतुबदलाच्या काळात शरीराची रोगप्रतिकारक शक्ती ही कमी होण्याची शक्यता असते. यावेळी हलके, सात्विक आणि पचायला सोपे अन्न घेतल्याने पचनसंस्था स्वच्छ राहते आणि शरीराची शुद्धी होते. अनेकजण फळाहार, दूध, सुकामेवा, साबुदाणा, शेंगदाणे यांचा समावेश करतात. हे पदार्थ पोटाला हलके असून पोषणदायी आहेत. काही वेळ उपाशी राहिल्याने शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात आणि मेटाबॉलिझम सुधारतो. नवरात्रीत उपवास हा केवळ धार्मिक परंपरा नाही, तर शरीर, मन, आत्म्याला शुद्ध करणारा आध्यात्मिक विज्ञान आहे. तो आपल्याला संयम, श्रद्धा, आत्मविश्वास आणि देवी शक्तीशी जोडण्याचा मार्ग दाखवतो. आजच्या धावपळीच्या जीवनात उपवासाचा हा संकल्प अंगीकारल्यास आरोग्य, मानसिक शांती आणि आध्यात्मिक समाधान या तिन्हीचा सुंदर संगम साधता येतो आणि आध्यात्मिक उन्नती ही होत असते. नऊ दिवस देवीची पूजा, मंत्रजाप आणि ध्यान यासोबत उपवास केल्यास मनाच्या गाभाऱ्यातील अस्थिरता ही शांत होते, आपले विचार निर्मळ होत जातात आणि मन सकारात्मक दिशेला वळते.
नऊ दिवस उपवास म्हणजे सात्विकतेचा विकास होय. या काळामध्ये कांदा, लसूण, तिखट मसाले, मांसाहार वर्ज्य केले जातात. सात्विक आहारामुळे मन शुद्ध राहते आणि ध्यान साधनेत गती येते. अशा आहाराने शरीरातील त्रिदोष संतुलित राहतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून नवरात्री म्हणजे देवीच्या नऊ शक्तींचा जागर. या नऊ दिवसात प्रत्येक दिवस एका वेगळ्या रूपाच्या उपासनेसाठी असतो. शैलपुत्रीपासून सिद्धदात्रीपर्यंत उपवास करताना भक्त त्या त्या रूपातील गुण अंगीकारण्याचा प्रयत्न करतात, जसे की धैर्य, करुणा, विवेक, शक्ती, भक्ती, ज्ञान इत्यादी. हे गुण आपल्या जीवनात स्थिर व्हावेत म्हणून उपवासाचा संकल्प आपल्याला अंतर्मुख करतो.